नमस्कार. आज चौदा बारा वीसशे पंचवीस, जत तालुका जत, जिल्हा सांगली, राज्य महाराष्ट्र. पाहू शकता खिल्लार जनावरांचं प्रदर्शन व विक्री यात्रा भरलेले आहे. हा बाजार सोळा तारखेपर्यंत राहणार आहे. सतराला यात्रा फुटते. सतरा तारखेला खिल्लारचं प्रदर्शन आहे. ज्यांना कोणाला खिल्लार खोंड बैल घ्यायचे असतील त्यांनी अवश्य जत यात्रेला भेट द्या.
मला मला
किती जाते या?
दुसरे दुसरे
हा दुसरा दोन्ही
दुसरं आहे. नाही, जो जुळ आहे.
जुळ आहे. हा जुळ आहे. कोणत्या कामाला वापरलेत?
हे आपलं शेती कामाला, शेती कामाला
शेती कामाला. सर्व शेती कामाला चालतं. काय किंमत सांगितली? जोडीने देणार आहे का वेगवेगळं आहे?
नाही, वेगवेगळे देणार आहे.
वेगवेगळे. ह्याची काय किंमत सांगितली?
तिचे नव्वद नव्वद हजार सांगितले.
नव्वद हजार रुपये. आणि ही जुळलेला
जुळल्यातले ऐंशी सांगतोय.
ऐंशी सांगताय. आपलं नाव पत्ता सांगा.
माझं विठोबा चौगुले, गाव मल्हाळ, मल्हारचा
गाव मल्हाळ, तालुका
तालुका जत.
जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे
नाही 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 नाही.
नाही का? ठीक. पाहू शकता ही बैल आहेत. पाहू शकता आरत पारतला जशा प्रकारचे बैल वापरतात तशा प्रकारचा बैल आहे हा. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. आदत जोड आहे. जोड आहे का सेपरेट सेपरेट आहेत? जोड आहे का सेपरेट सेपरेट? जोड आहे. काय किंमत सांगितली जोडीची? सात लाख रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
आम्ही बी कर्नाटक बेळगाव जिल्हा अथणी तालुका शिवनूर, शिवाप्पा भरमप्पा आजूर.
शिवप्पा भरमप्पा अजूर,
हां,
गाव शिवनूर.
गाव शिवनूर, तालुका अथणी, गाव.
Mobile number?
Mobile eight four nine four eight three eight nine two three.
हां, Okay. आपल्याकडे एनी टाईम खिल्लार खोंड भेटतात
कधी बी चोवीस चोवीस बारा महिने कोंड असतो आमचं. घरी बरी पा घरी पाच कोंड आहे.
बारा महिने. हा, चार आणलेत का?
आता चार आणलं यात्रेत. प्रति यात्रेला मी असतो. प्रति मोठं काय मोठं मोठ्या बैल कोण वळू म्हणते सगळे आपल्याकडे बैल नाहीत.
महाराष्ट्र कर्नाटक सर्व यात्रावर असतं, सर्व
पळणारी बी वळू बनणारी आमच्याकडे येऊन बैल नाही.
भेटतात. पलीकडचेच काय सांगितलं?
पलीकडचं काय तीन लाख सांगतो.
पाहू शकता महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा लोकांकडून नाव घेतलं जातं यांचं, ज्यांनी वळू क्षेत्रासाठी चांगले खोंड आणले त्यांनी.
शिवाप्पा म्हणलं तर
याचं काय सांगितलं? एक लाख. किती जाते? आणि हा पलीकडचा
हिला पा चाळीस हजार सांगतोय.
चाळीस हजार. आदत आहे. मोबाईल नंबर सांगा.
Eight four nine four eight three eight nine two three.
हां, Okay, धन्यवाद. ज्यांना कोणाला खिल्लार खोंड पाहिजे असतील जातीवंत त्यांनी यांच्याशी संपर्क साधा, कारण की अजनूर शिवनूरवाल्यांकडे तिकोंडी राजा पहिल्यांदा घेतलेला होता. अजनूर यांच्याकडे तिकोंडी राजा तुमच्याकडेच होता पहिल्यांदा, तुमच्याकडेच होता लहानपणी. पहिला तिकोंडी राजाचे मालक म्हणजे हेच. यांच्याकडे जातीवंत वळू भेटतात आणि तिकोंडी राजाचा मुलगा सध्याला ह्यांच्या घरी आहे. त्याचाही व्हिडिओ आपण आत्मी यात्रेत मागील वर्षी बऱ्याचशा यात्रेत बनवलेला आहे. ज्यांना कोणाला जातीवंत खोंड पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. हा व्हिडिओ आता यात्रेमुळे मिक्स असणार आहे. खिल्लार गाय, खोंड, बैल हे किती दाते आहेत? दात काय
ए, कडदाते कडदाते.
कडदाते. कोणत्या कामाला वापरलेत?
शेती कामासाठी.
शेती कामासाठी.
हा, या जोडीची साडेतीन लाख सांगतो.
काय किंमत सांगताय? साडेतीन लाख सांगताय.
हा,
शेती कामाला सर्व चालते,
होय होय.
पाहू शकता. मालक नाव सांगा आपलं.
अमोल दत्तात्रय गोरे, वडिलांचं नाव.
हां, गाव, तालुका,
हां, मोबाईल गाव जवळा, सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी एकतीस सत्याहत्तर.
ओके. पाहू शकता यांच्याकडे प्रत्येक यात्रेत दावण असते. यांच्याकडे मोठ्या मापाची बैलं भेटतात. मागील वर्षी यांच्याकडे खूप मोठी जोड होती, बैलजोड. पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. किती जाते हे?
हा साई जाती बैल आहे.
साई जाते. काय सांगताय?
याचं एक चाळीस सांगतोय.
एक चाळीस.
हा
कुठल्या कामाला वापरलंय?
हा शेती कामासाठी.
शेती कामासाठी. याचं पंचेचाळीस. काय वय आहे?
याचं ही तेरा महिन्याचं वासरू.
तेरा महिन्याचं आहे. आपला मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी एकतीस सत्याहत्तर.
ओके. पाहू शकता ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क.